पाठिंबा देण्यात आलेला आहे. डॉक्टर भगवानभाई दाठिया, गजाननजी भगत, अर्जुनजी पवार, अशोकजी जांभेकर यांनी या ठिकाणी येऊन आपला पाठिंबा या ठिकाणी दिलेला आहे.
महेश चव्हाण.
हो, धन्यवाद. यानंतर वैष्णवीताई आपले विचार मांडतील अशी मी विनंती करतो. तशीच आपल्याला विनंती आहे की बसायला व्यवस्था केलेली आहे, मागे गाद्यात तुम्ही का उभे असता मला माहिती नाही, बसून जा एक मिनिट, सगळ्यांनी बसून जा कृपया. काही वेळातच या ठिकाणी मृदा व जलसंधारण मंत्री सन्माननीय संजयजी राठोड साहेब येणार आहेत.
लीला शेट्टी या बच्चू भाऊंच्या अन्नत्यागाला पाठिंबा देण्यासाठी मीरा रोड म्हणजे मीरा भाईंदरवरून आलेले आहेत, एवढं सांगू शकतो.
काय नाव?
लीला शेट्टी.
लीला शेट्टी मॅम या ठिकाणी भाईंदरवरून आलेले आहेत. त्या बच्चूभाऊंच्या आंदोलनाला पाठिंबा या ठिकाणी देतात आहे. धन्यवाद ताई. आपल्यासारख्या लढवय्या असल्यामुळं खऱ्या अर्थानं हे आंदोलन पसरते आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. आपली सर्वांची जबाबदारी आहे हे आंदोलन वाढवणे. जे लोक आपण आलेले आहात या ठिकाणी, या लोकांनी देखील आपल्या आपल्या गावामध्ये आपल्या मित्रांना, आपल्या सहकाऱ्यांना या आंदोलनाचा पाठिंबा म्हणून काहीतरी चळवळ करायची आहे असा निरोप पाठवला पाहिजे आणि जास्तीत जास्त संख्येने रक्तदान केलं पाहिजे. वैष्णवीताई यांना ग्रामगीता देऊन महेशदादा त्यांचा सत्कार करतील अशी मी विनंती करतो. नाही, तुम्हीच द्या ना भाऊ. बरं. वैष्णवीताई हगोने जे आजच्या व्याख्याते आहे यांना ग्रामगीता देऊन आदरणीय बच्चूभाऊ त्यांचं स्वागत करीत आहेत. आपण देखील टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. या आंदोलनाच्या बरोबर विचाराचं मंथन देखील या ठिकाणी होते आहे, कारण की ज्या समाजाचं प्रबोधन होते तोच समाज प्रगती करू शकतो आणि म्हणून हे प्रबोधन या ठिकाणी आदरणीय भाऊंच्या कल्पनेतून साकार होते आहे. मी या ठिकाणी आमंत्रित करतो वैष्णवीताई हगोने यांना की त्यांनी आपले विचार या ठिकाणी मांडावे. आपल्याला विनंती, आपण कृपया बसून जा.
दिव्यांग बांधवांना तसेच तमाम कार्यकर्त्यांना माझा सप्रेम नमस्कार.
आज माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा आजचा हा सहावा दिवस आणि त्यानिमित्त आयोजित ही व्याख्यानमाला, त्यानिमित्त मला देण्यात आलेला विषय आहे महिलांचे प्रश्न आणि राजकारण. आणि त्याच विषयाच्या अनुषंगानं उहापोह करण्यासाठी मी आपल्या समक्ष या ठिकाणी उभी आहे. माझ्या विषयाला सुरुवात करण्यापूर्वी जगात सर्वात प्रथम ज्यांनी आपल्या भिक्खू संघामध्ये महिलांना प्रवेश देत स्त्री पुरुष समानता प्रस्थापित केली, ज्यांच्याविषयी लिहिताना यवतमाळचे कवी रमेश बुरबुरे लिहायला लागतात, सांगू तुला कसा मी काय काय बुद्ध आहे, या मानव मुक्तीसाठी उपाय बुद्ध आहे, विश्वात शांतता आणायची तुला तर पहिला आणि अखेरचा पर्याय बुद्ध आहे, असे तथागत भगवान गौतम बुद्ध. 12व्या शतकामध्ये ककय्या आणि हरळय्या या दोन समाजात आंतरजातीय विवाह लावून जाती प्रथा निर्मूलनासारखी क्रांतिकारी कृती करणारे महात्मा संत बसवेश्वर. वर्णाभिमाने कोण झाले पावन ऐसे त्या सांगून मज लागी असं म्हणत इथल्या वर्ण व्यवस्थेवर हल्ला करणारे, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्ने करू, शब्दची अमुच्या जीवाचे जीवन, शब्द धन वाटू जनलोका, अशा अभंगातून शब्दांची महती सांगणारे विद्रोही संत तुकाराम. अराजकतेच्या पार्श्वभूमीवरती विखुरलेल्या देशबांधवांना एकतेच्या सूत्रात गुंफून स्वराज्याचं जन आंदोलन उभं करणाऱ्या स्वाभिमानाची क्रांती, संस्काराची ज्योती आणि सर्व धर्मियांसाठी दयेच्या सागर असलेल्या महिला राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ महासाहेब. 18 पगड जातीतील मावळे एकत्र करून ज्यांनी हे शेतकऱ्यांचं कष्टकऱ्यांचं स्वराज्य निर्माण केलं आणि माझ्या स्वराज्यामधील शेतकऱ्याची अगदी स्वतःच्या लेकरासारखी काळजी वाहिली. आणि ज्या वेळेला महाराष्ट्रात एकदा छावणी पडायला लागते त्यावेळेला राजे त्या छावणीच्या सुभेदाराला पत्र लिहितात आणि सांगतात की ज्या वेळेला झोपताना तुमचे सैनिक दिवा लावतील त्यावेळेला तेलाच्या आशेने उंदीर येईल आणि उंदीर ती वात पडवून देण्याचा प्रयत्न करेल, त्यामुळे कडब्याला आग लागू शकते. म्हणजे इतकी काळजी की कुठे वाघ कुठे उंदीर हे जाणणारे खरेखुरे शेतकऱ्यांचे कैवारी राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, वीर शंभू परम प्रतापी एक ही शंभू राजा था.
वयाच्या 14व्या वर्षी बुधभूषण नावाचा ग्रंथ लिहून आपल्या बुद्धिमत्तेचं प्रमाण देणारं आणि जेवढ्या काही लढाया लढल्या त्यापैकी एकही लढाई न लढलेला अपराजित राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. सतत 29 वर्ष एका हातामध्ये शस्त्र आणि दुसऱ्या हातामध्ये शास्त्र घेऊन इथल्या सनातनांना धडा शिकविणाऱ्या अहिल्याबाई होळकर, शूद्रादी शूद्रांच्या मुलींसाठी शिक्षणाची सुरुवात करणारे भारतीय स्त्री शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिराव फुले आणि त्यांना साथ देणाऱ्या स्त्री ही केवळ अबला नाही तर ती सबला आहे असं म्हणत इथल्या धर्म मार्तंडांचा तबला वाजवण्याचं काम ज्या महिलेने केलं त्या क्रांती ज्योती सावित्रीमाई फुले. त्यासोबतच ज्या ज्या महामानवांनी या देशासाठी इथल्या लोकांसाठी अविरतपणे कार्य केलं आणि ज्या पावनभूमीत आज या अन्नदात्यासाठी हे अन्नत्याग आंदोलन सुरू आहे, झूठी गुलामशाही क्या डर दिखा रही है, जुल्मों का ख्वाब देखकर किसको डरा रही है, अशा शब्दात इथल्या ब्रिटिशांवर प्रहार करण्याचं काम ज्या संतांनी केलं, ग्रामगीतेच्या माध्यमातून राष्ट्र उन्नतीचा मार्ग आम्हाला सांगितला, ते वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. आणि गावागावामध्ये कीर्तन करण्यासाठी जाऊन स्वच्छतेसोबतच लोकांच्या मनातील घाण ज्यांनी साफ केली ते कर्मयोगी संत गाडगे महाराज. तसेच ज्या ज्या क्रांतीवीरांनी या देशासाठी आहुती दिली त्या सगळ्या महामानवांना मी प्रथमतः या ठिकाणी विनम्र अभिवादन करते.
शेतमजूर आम्हाला लुटतो, शेतमजूर आम्हाला लुटतो. हां, अरे तुम्ही शांततेने ऐका. एक मनुष्य झालाय, एक मनुष्य आमदार, 288 मधून एक मनुष्य आहे आमदार. बाकीचे शेतकरी नाही का? बाकीचे शेतकरी नाहीत का? ते अन्न खात नाहीत का? ते काय नोटा खातात का? अरे लोकशाही कुठे आहे? या देशामध्ये लोकशाही आहे? अरे लोकशाही जर असती तर आज शेतकरी गुलामगिरी कशाला राहिला असता? आज 77 वर्षामध्ये शेतकऱ्याला गुलामगिरी कोणी ठेवली? या पॉलिटिकल लोकांनी ठेवली. हां, सगळ्या लोकांना मी पाहिलेलं आहे, मी जळून पाहिलेलं आहे, मी जळून गेलेलो आहे, मी कम्युनिस्टमध्ये राहिलेलो आहे, सगळ्या ह्याच्यामध्ये राहिलो आहे. पण शेतकऱ्यासाठी कोणी झटणारा नाही. फक्त एकच असं निघालेलं आहे की ज्यानं आम्ही म्हणलं पहिल्या सुला मला 26मध्ये 2022मध्ये मला विधानसभेत घेऊन जाणारा माणूस हा आहे. विधानसभेत मला नेणारा माणूस हा आहे. आम्ही पाणी मागितलं, पाणी पाणी, अरे पाणीसाठी आम्ही तरसायलो. आम्ही पाणी मागतो, आम्ही दुसरं काही माहीत नाही आम्हाला. काही पण नको आम्हाला, काही नको आम्हाला, फक्त आम्ही पिकवल्या कष्टाचं दाम दे. अरे तुम्ही बोलता तसं चाला ना. अरे तुम्हाला सगळ्याच्या घरी मी जाऊन आलो, शरद पवारच्या घरी जाऊन आलो. 2000 एकर जमीनचा मालक आहे, 2000 एकर जमीन. सगळे एका जागी राहते, सगळे आहे. तिथे माझी नात दिलेली आहे, समजलं? म्हणून मी तुम्हाला सांगतो बाबा, हात जोडून सांगतो, या माणसासाठी मी आलो, मी माणसासाठी आलो. नाही नाही, आप इसको आराम से पढ़ो. नहीं नहीं, कुछ नहीं पीना है. अरे हमको उपवास है, फास्ट है इसके साथ में, पहले फास्ट करेंगे. रोज ही खाना है, खाते खाते तो मर गए. हाँ, एक दिन तुम्ही निर्जळा एकादशी करू शकत नाही तुम्ही. हां, निर्जळा एकादशी आहे, रताळा केळं खाता. अरे एक दिवस तर राहा, एका माणसाबरोबर एक दिवस तर राहा. अरे 24 घंटे तर राहा तुम्ही.
आज या ठिकाणी माननीय बच्चूभाऊ कडू यांनी जो
अरे सगळं लुटून खाल्लं आहे, सरकारी लोकांना लुटून खाल्लेलं आहे, कोणतं क्षेत्र सोडलेलं नाही आहे. आम्ही सकाळी जसं जन्मतो मरतो तरी टाळीवरचं लोणी खाणारे लोक आहेत या देशामध्ये आहे. लोकशाही कुठं आहे? जर लोकशाही जर असते तर आम्हाला दोन उभे करा, हां, आणि बाकीच्या एका समाजाला कानात बोटं टाकले त्याला हजारो तो तयार करा. अरे हे कोणती लोकशाही आहे तुमची? कुठली लोकशाही आहे? कुठला आंबेडकर आहे तुमचा? नाव आंबेडकरचं घेता, नाव आमचा सोनूबाईन हाती कथाचा वाळा आमचा. अरे नाक दाबता आणि आमचं बुकट्यात मार देता आम्हाला. श्रम वाटायला पाहिजे तुम्हाला. अरे पहले अनाज खाते हो, पानी पीते हो, निसर्गा का पानी हमने मांगा, दूसरा नहीं मांगा. आपसे पानी आप क्या दे सकते हैं? पानी आपकी क्या ताकत है? आपके पास कुछ नहीं है. नो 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 कमेंट्स. मैं आपसे एक ही कहता हूँ कि सबसे पहली बात है कि किसान होने के नाते से आप आओ, भूमि है करके आज हम 1 करोड़ 42 लाखों को जगा रहे हैं, 1 लाख लाख. हाँ.
मंगेश भाऊ.
आज या ठिकाणी या अन्नदात्यासाठी जे अन्नत्याग आंदोलन माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या वतीनं या ठिकाणी सुरू आहे, तर हे केवळ आंदोलन नाही, तर हा एक लढा आहे. हा लढा आहे इथल्या शेतकरी बांधवांच्या न्यायाचा, हा लढा आहे इथल्या शेतकऱ्यांच्या हक्काचा, हा लढा आहे इथल्या दिव्यांग बांधवांचा आणि हा लढा उभारून इथल्या व्यवस्थेला प्रश्न विचारण्याचं काम आज या ठिकाणी माननीय बच्चूभाऊ कडू हे या ठिकाणी करत आहेत. ज्या वेळेला एखादी आई आपला शेतकरी नवरा मेल्यानंतर आपली शेती विकून आपल्या पोराचं शिक्षण पूर्ण करते, त्यासाठी उभारलेला हा लढा आहे. अनेक वेळा ज्या ज्या वेळेला इथल्या शेतकऱ्यांच्या डोळ्यातून आसवे यायला लागली, त्या आसवांचं आवाज होण्याचं काम माननीय बच्चूभाऊ कडू यांनी केलेलं आपण बघितलेलं आहे. ज्या ज्या वेळेला इथल्या दिव्यांग बांधवांचा प्रश्न उभा झाला, त्या दिव्यांग बांधवांच्या वेदनेचं हक्काचं व्यासपीठ जर कोणी असेल तर ते म्हणजे माननीय बच्चूभाऊ कडू आहेत. आणि म्हणून या ठिकाणी म्हणावंसं वाटतं की झुकाने से आसमान भी कभी झुकता नहीं, झुकाने से आसमान भी कभी झुकता नहीं, छुपाने से सूरज भी कभी छुपता नहीं. लाख बिछा लो राहों में कांटे मगर जिसके हौसले हो बुलंद वो कभी भी रुकता नहीं, वो कभी भी रुकता नहीं. आणि न थांबता, कुठल्याही प्रकारच्या दबावाला बळी न पडता आज या ठिकाणी हा लढा माननीय बच्चूभाऊ कडू यांनी इथल्या शेतकरी बांधवांसाठी उभा केलेला आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे, आता या ठिकाणी जे आजोबा त्यांची व्यथा घेऊन आले होते ते सांगत होते की भारत हा लोकशाही देश आहे, परंतु लोकशाही कुठे आहे? कारण असं म्हणतात, ग्रीक तत्ववेत्ता अरिस्टॉटलनी सांगितलं होतं की लोकशाही समोरील समस्या मांडणारे लोक जर शांत बसले तर ही लोकशाही व्यवस्था बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आज या लोकशाही व्यवस्थेमधले प्रश्न कोणते आहेत, तर सगळ्यात पहिला महत्त्वाचा प्रश्न असेल तर तो माझ्या शेतकरी बांधवांच्या आत्महत्येचा आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्याच्या भरवशावरती ही अर्थव्यवस्था चालते, या देशाचे सगळे जण या शेतकऱ्यांच्या भरवशावरती जीवन जगतात, आज तोच शेतकरी आत्महत्या करतोय. या देशामध्ये महिलांवरती आज अन्याय अत्याचार होत आहे, भ्रष्टाचाराचं प्रमाण या देशामध्ये वाढलेलं आहे, तरुणांच्या बेरोजगारीचा प्रश्न या ठिकाणी आहे. आणि हे सगळे प्रश्न सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी, या सगळ्या प्रश्नांचं उत्तर सरकारला मागण्यासाठी आज हा लढा या ठिकाणी उभारला गेलेला आहे. आणि त्या माध्यमातून हम देंगे चुनौती हुकूमत को, हम देंगे चुनौती हुकूमत को, ये जुबा किसी बादशाह की गुलाम नहीं है. म्हणजे कुठल्याही प्रकारच्या दबावाला बळी न पडता हा लढा या ठिकाणी अविरत सुरू आहे. मग आज या ठिकाणी मला जो विषय देण्यात आलेला आहे महिलांचे प्रश्न आणि राजकारण, तर त्या संदर्भानं बोलत असताना सगळ्यात पहिले महिलांचे प्रश्न काय आहेत हे आपण या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. तर भारतीय संस्कृतीचा जर इतिहास बघितला तर या देशामध्ये मातृसत्ताक पद्धत अस्तित्वात होती आणि सिंधूपासून नाईल पर्यंतचा प्रदेश हा मातृसत्ताक समाज व्यवस्थेखाली असल्याने घरातील सर्व अधिकार हे स्त्रियांकडे होते आणि ती पुरुषांच्या बरोबरीने मांडली जायची. म्हणजे आमच्या देशामध्ये शेतीचा शोध जर कोणी लावला असेल तर तो माझ्या शेतकरी मायनं लावलेला आहे. ही गोष्ट आम्हाला त्या ठिकाणी माहीत असली पाहिजे. मग त्यानंतर वैदिक आर्य समाजानं अनेक क्रूर चालीरीतीच्या सहाय्यानं या समाजातील मातृसत्ताकाचं महत्त्व नष्ट केलं आणि त्याच काळामध्ये संपत्ती नावाची संकल्पना रूढ झाली आणि मग जे स्त्रियांवरील हक्क होते ते सगळे हक्क पुरुषांकडे गेले आणि त्या ठिकाणी न स्त्री स्वातंत्र्य महर्ती असं स्त्रियांना संबोधल्या गेलं आणि या समाजातून नव्हे, घरातून नव्हे, तर तिच्यातूनही तिचं अस्तित्व मिटवल्या गेलं. म्हणजे एका वेळेला ही संस्कृती म्हणायची की स्त्रिया ह्या देवता आहेत, म्हणजे ज्या घरामध्ये स्त्रिया असतात त्यांची देवता समान त्या घरामध्ये देवता रममाण व्हायला लागतात. मग याच स्त्रियांची विटंबना अशी केली. नंतरच्या काळामध्ये जर बघितलं तर केशवापन असेल, सती प्रथा असेल, बालविवाह असेल, अशा परंपरेच्या रूढींच्या जाळ्यामध्ये इथल्या महिलांना अडकवल्या गेलं आणि मग या परंपरेतून इथल्या स्त्रियांना बाहेर काढण्यासाठी त्या ठिकाणी महात्मा ज्योतिराव फुले असतील, राजाराम मोहन राय असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, सावित्रीमाई फुले असतील, ताराराणी शिंदे असतील, या सगळ्यांनी या महिलांच्या हक्कासाठी त्या ठिकाणी लढा उभारलेला तुम्ही आम्ही बघितलेला आहे. मग आज ज्या वेळेला स्त्रियांचा प्रश्न म्हणजे महिलांचे प्रश्न म्हणजे नेमके काय असा ज्या वेळेला प्रश्न उपस्थित होतो त्यावेळेला महिलांचे प्रश्न म्हणजे फक्त स्त्री अत्याचार असा गोड गैरसमज आपल्या समाजामध्ये आहे. परंतु याचबरोबर महिलांचे जे अनेक प्रश्न आहेत ते सुद्धा आपल्याला माहीत असले पाहिजे. आज जर आपण बघत असू तर या समाजामध्ये अनेक विधवा महिला आहेत, अनेक शेतकरी महिला आहेत, अनेक एकल महिला आहेत, आदिवासी महिला आहेत, अशा विविध महिला या समाजामध्ये आहेत आणि या सगळ्यांचे सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण ह्या ज्या काही आपल्या मूलभूत गरजा आहेत त्यांच्याशी संबंधित असलेले प्रश्न नेमके कोणते आहेत त्याच्यावरती विचारमंथन करणं आजच्या या विषयाच्या अनुषंगानं मला या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचं वाटतं. मग आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे असं म्हटलं जातं. म्हणजे आपण जे लोक आज ग्रामीण भागामध्ये राहतो तो जास्तीत जास्त वर्ग हा शेती करणारा आहे, शेतीवर अवलंबून इथला वर्ग आहे. मग ज्या व्यवस्थेनं इथल्या शेतकऱ्यांचा गौरव बळीराजा म्हणून केला, आज त्याच राजाचा बळी घेण्याचं काम सुद्धा या व्यवस्थेनं केलेलं तुम्हा मला दिसून येतं. म्हणजे बघा ना, ज्या देशामध्ये कृषी प्रधान नावाचं लेबल इथल्या शेतकऱ्यांना लावल्या गेलं, पण आज मात्र याच देशामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या व्हायला लागतात आणि त्यातल्या त्यातही या पुरोगामी महाराष्ट्राचं दुर्दैव म्हणावं लागेल की देशामधील वेगवेगळ्या राज्यामध्ये जेवढ्या काही शेतकरी आत्महत्या होतात त्यातील सगळ्यात जास्त शेतकरी आत्महत्या ह्या एकट्या विदर्भात होतात. हे मी सांगत नाही तर नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो 2016चा अहवाल सांगतो की देशामध्ये जेवढ्या काही आत्महत्या झाल्या त्यापैकी 20% आत्महत्या ह्या एकट्या महाराष्ट्रामध्ये झाल्या आणि हे आपल्या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. आणि ही परिस्थिती मात्र इथल्या सरकारला दिसत नाही. आणि म्हणून एक कवी लिहायला लागतो की रंध्रामधून ज्यांच्या शरीरास घाम येतो, भेटावयास अल्ला येशू राम येतो, त्यांना कशी कळावी संवेदना बडीची, उलटी मधूनही ज्यांच्या काजू बदाम येतो, ज्यांच्या उलटीमधूनच काजू बदाम येत असेल तर अशा असंवेदनशील मन असणाऱ्या व्यवस्थेला आमच्या शेतकऱ्यांचे प्रश्न कधीच समजणार नाहीत. माय बाप हो, जे शेतकरी आत्महत्या करतात त्यानंतर त्यांच्या पाठीमागं त्यांच्या कुटुंबाचा ते विचार करत नाही आणि शेतकरी नवरा मेल्यानंतर त्या घरामध्ये एकटीच माझी शेतकरी माय राब राब राबत असते. आणि हे कुठल्या दुसऱ्याचं उदाहरण बघून मी सांगत नाही, तर माझ्या शेतकरी विधवा शेतकरी माईची अवस्था मी जवळून बघितलेली आहे. इथल्या शेतकरी महिलेचे काय प्रश्न आहेत, आपल्या कुटुंबाचं पालन पोषण ती कशा प्रकारे करते, तिला कुठल्या कुठल्या अडचणींचा सामना करावा लागतो, ही एका विधवा माईची व्यथा मी जवळून बघितली आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी या अन्नत्याग आंदोलनाच्या माध्यमातून या माईची व्यथा मांडण्यासाठी मी तुमच्या समोर उभी आहे. आपण जर बघितलं तर मग या शेतकरी महिलांना कुठल्या संकटांना सामोरे जावं लागतं, तर सगळ्यात पहिले आपल्या पती म्हणजे ज्या शेतकरी नवऱ्यानं कर्ज काढलेलं असतं त्याच्या कर्जाचा डोंगर तिच्या डोक्यावर असतो आणि त्याच्या कर्जाचं ते परतफेड करण्यात तिचं संपूर्ण आयुष्य त्या ठिकाणी निघून जातं. कुटुंबाच्या पालन पोषणाची जबाबदारी इथल्या महिलांवर असते आणि त्यातल्या त्यात समाजामध्ये तिला मिळणारी भेदभावपूर्ण वागणूक, म्हणजे आमचं भारतीय संविधान सांगतं, भारतीय संविधानातील कलम 14 सांगते की कायद्यासमोर सर्व समान आहे. सोशल जस्टिस आम्हाला सांगितलं गेलं, परंतु ती समानता अजूनही या समाजामध्ये अस्तित्वात असलेली तुम्हा मला.